एकदा एक नेता स्वतःचा प्रचार करत होता की मला मतदान करा, मी तुम्हाला 5,000 देतो. प्रत्येक घरी जायचा, सांगायचा की मला मतदान करा, मी तुम्हाला 5,000 देतो आणि तो द्यायचा, प्रत्येक ठिकाणी जाऊन द्यायचा. मग एक साधारण व्यक्ती होता, हुशार होता, कष्ट करून खात होता. त्याच्या घरी हा नेता गेला. तो व्यक्ती नेत्याला म्हणला, साहेब मला काय पैसे नको म्हणला, फक्त कसं आहे म्हणला, मी जे काम करतो तिथं वजेचं काम आहे थोडं, मला एक गाढव घेऊन द्या म्हणला, म्हणजे मी त्या गाढवावर वजं वाहून कमवू शकेल. नेता म्हणला ठीक आहे, काहीच हरकत नाही. मग गेला दुसऱ्या दिवशी नेता गेला गाढव आणायला. मग गाढव आणायला गेल्यानंतर नेत्यानं बघितलं, अरे बापरे, एक गाढव 30,000ला, दुसरा गाढव 40,000ला, तिसरा गाढव 50,000ला. नेत्यानं एकही गाढव विकत घेतला नाही. मग त्या दिवशी नेता ह्याच्या घरी बी आला नाही, मला मतदान कर म्हणून सांगायला बी आला नाही. पण ह्यानंच विचार केला की बाबा त्या नेत्यानं गाढव आणला असेल आणि तो स्वतः नेता आहे, तो गाढव घेऊन माझ्या घरी कसा येईल, म्हणून आपणच त्याच्या घरी जावं. मग हा जो गरीब होता नेत्याच्या घरी गेला, म्हणला साहेब आणलं का हो मला गाढव, कारण माझ्या घरचे 2-4 मतदान आहेत, म्हणला मी ते तुम्हालाच देणार आहे, आणलं का, कारण माझा उदरनिर्वाह तर होईल म्हणला, त्या गाढवावर मी कमवून तर खाऊ शकेल. नेत्यानं सांगितलं, नाही बाबा तू काही येडा झाला का म्हणला, 30,000च्या पुढं गाढवाच्या मेलं शेलं गाढव म्हणला 30,000ला आहे आणि चांगलं म्हणलं तर 50,000ला आहे, आणि मी एक दोन मतासाठी जर 50-50 हजार वाटायला लागलो तर मी दानाला लागन की म्हणला, नाही आणू शकत आणि मी नाही तुला गाढव देऊ शकत. आता ही खरं सांगू का, ही माझं त्या गरीब माणसासाठी नाहीच आहे. आता जी नेत्याच्या मागं नाचणारे लोक आहेत ना 1000-500 घेऊन, हे त्यांच्यासाठी होतं की ही जी नेते लोक आहेत ना, गाढवापेक्षा सुद्धा तुमची कमी किंमत आहे समाजात, कारण गाढवसुद्धा 50,000ला आहे, पण ही नेते लोक तुम्हाला केवढ्याला विकत घेतात, 2,000, 3,000, 4,000, 5,000त तुमचं मतदान विकत घेतात. ती अक्कल येऊ द्या डोक्यात. एक गाढव विकत घ्यायचा म्हणलं तर त्याची किंमत 50,000 आहे, पण तुम्हाला नेते लोक 2,000, 3,000, 4,000, 5,000त तुम्हाला विकत घेतात, म्हणजे तुमची किंमत गाढवा एवढीसुद्धा नाही. मतदान विकताना नक्कीच हा विचार करा की आपली किंमत गाढवापेक्षा कमी आहे का, म्हणून मतदान कधीच 1000-2 हजारासाठी विकू नका, कारण मतदान हा जन्मसिद्ध हक्क आहे. आणि आपण मतदान करत असताना योग्य व्यक्तीला जर मतदान केलं तर 5 वर्ष वाया जात नाहीत, पण जर आपण खुर्चीवर चुकीचा माणूस बसवला तर आपलं 5 वर्ष वाया जातात आणि 5 वर्ष देश पाठीमागं जातो, हा विचार करा.